भगवान श्री शंकराजी महिमा स्तोत्र. ओम नमः शिवाय. महिमा शिवशंकरा तव अगाध बा थोरवी. अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणास ना बा मिती. अजान अविनाश हा तुज समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते. मनास न कळे तव चकित होत बा वेद ते. न वेत्ती जगती तुझे स्तंभ स्वरूप साकार तो. कवित्व बघ तोकडे तव गुणास न पार तो. महिमा नच ही सुधा मधुर ती शिवा आवडे. जरी पुढती ब्रह्म तो नवल ना तया भासते. पतित मज पावन्या मज रमो तुझी गायनी. कृतार्थ कर शंकरा त्रिपुरदाहक जीवनी. जगी जनक ब्रह्मा तो जगत जीवना श्रीहरी. शिवा विलय साजसे कथित वेद ती तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना. अजान तुजला कसे सकळ जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कोणास येत आकडे. भ्रमाती पडता जग कशी शिव कधी कुणा न मिळे. कृतार्थ बघ संभ्रमी विचल भाविकाचा करे. जगात मुडका कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्र नि विविध रंग सृष्टीतले. चराचरही निर्मिसी अति सुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणत रम्य ही भोवती. जरी कळत नास्तिका पढत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपद तो कपिल सांख्य न योग बा. रुचे पशुपतीस जो विविध तो गरमे वैष्णवा. अखेल शिवसागरी सकळ पंथ समावती. जसा सकळ त्या नया नवल सिंधुला भेटती. जयास खट्वांगही परशु भस्म नंदी प्रिया. कराट कवटी धरी अंजिन सर्प शोभे तया. शिवा वरद आत्मजा उघडी नेत्र आत तरी. कृपाळू शिव तोषला सकळ सिद्धी लाभे खरी. अश्वत जगास या परमा तत्व माणी कुणी. कुणास सत्व भासते असत सांगती ते कोणी. आता त्रिपुरनाशक शरण येते चक्राउनी. शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी जनक अग्नीचा समापिती. महिमा न कळता तुझे षडरिपू झडी त्यागती. बघा षडरिपी कसे करीती मानवाची स्थिती. विडाविणची तारू ते की भवसागरी धावती. शिवास शिरे पंकजा विमल आपुले वाहता. म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जणू अजिंक्य लंकापती. विनम्र शरणागत सकल अर्पितो श्रीपती.
त्रिलोक्य जय लाभता बहु वसे महता मना. म्हणे कठीण जिंकेल मजसी आज कैलास ना. क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंकापती. करी जवळ ना कधी विबुध ते अहंप्रती. त्रिलोक्य अन जिंकला सबळ इंद्र बाणासुरे. अजेय बघ बाण तो नवल ना परी हे खरे. त्या वरद श्रीपती नच उणे तया जीवनी. शिवा शरण येत जो सकल लाभते हे जे मनी. सुरास भय जाहले त्रिनयन विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकळ ते स्वयं प्राशता. विनाश टळला परी विष प्रभाव तो आगळा. शिवास बहु शोभतो विमल कंठ तो बा निळा. समाधी तुज लागता मदन जाडी टाळी जरी. हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. शनी मदन भस्म तो तुजसी अस्त्र स्वता लाभते. जगी विचल राहती मदन बाण ज्याला ऋते. करीत शिव तांडवा प्रलय नर्तनी भासका. फिरे भुजे तुझे असे विखरती नभी तारका. जटा झळकता भये पाडती स्वर्गीचे देवता. शिवास लय सृष्टीचा नच गमे खरा रक्षिता. जटेल बघ शोभते धावल शुभ्र ती गोमती. जगी गगन दिव्य ती तव शिरास बिंदुप्रती. दिवे भागीरथाप्रती धरतील तिचे आणले. जगात दिव्य सात ते बहु साजरे शोभले. सदाशिव करी गर्मे बहु धनुष्य मेरू महा. तुझ्या धरतीचा रथा रवी न चंद्र चक्र पहा. उदेद्र बघ बाण ज्या जगत ब्रह्म तो सारथी. असा शिव समर्थ त्या त्रिपुरदाह लिहिले प्रती. शिवा नित्य सहस्र ते कमलपुष्प आहे वाहे हरी. शनी नयन अर्पिले कमळ एक होता कमी. हरीस शिव तोषता नित्य सुदर्शना अर्पिले. कराल बघ विष्णूला जगत रक्षावया शोधले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना नच फळेल आराधना. विषाद जगती वृथा आढळे ठेव श्रद्धा मनी. ना फळती यज्ञ ते श्रुतीस जाणता जीवनी. शिव सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्ष तो. परी तव कृपा नसे तर कसा फळ यज्ञ तो. शिवास अपमान तो सकळ नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भावभक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्यावरी. बनून मृग ब्रह्मा तो विचल धावतो सत्वरी. शिवास नच हे रुचे शिव बने शनी व्याध तो. नभात शिवबाण तो नित मृगाकडे धावतो.
शनी मदन जाळिता नित मनुष्य ज्याचे करी. असा सदन भस्म तो तृण जळे जसे सत्वरी. तपास शिव पावतो प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मानिते नच अजाण स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती हिरकता स्मशानी भूते. गळ्यात नर मुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गर्मे सेवका. अमंगल दिसे परी परम मंगला भाविका. समाधी जप साधना करती नित्ययोगी झटे. फुले सुखद भावना तनुस रहस्य काटा फुटे. झरा नयनी पाझरे शिव सरोवरी डुबती. शिवा समान नसे जगी परमात्मा तव बा सांप्रती. महेश रवी चंद्रमा जल समीर ना आन तू. तुझी धरती आत्मजा गगन तेज मी अग्नी. असाच शिव ज्ञात तो समर्पित ते बुधा भासते. शिवविन नसे जगी अमरतत्व विश्वात ते. महिमान नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही. तसेच नच तीन त्या बघ कडे अवस्थे सहित. परी शिव त्रिवेदनी शिभवनात सांग ध्वनी प्रणत ब्रह्मा तो शिवस्वरूप ओंकार तो. महेश भव रुद्र तो पशुपती शव उग्र तो शिव उग्र तो. शिवा षष्टकाची भीमतो अन तयास ईशान्य तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूप ते प्रिय तया नमु आदरे. स्वरूप अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसंत अंतरी प्रिय तुझ्या अनंता वने. लहान अन थोर तू त्रिकर नयनी सखा भाविका. वसे जवळ दूर तू नयन नेई सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू ब्रह्मगुणी मुंडा वंदितो. शिवा संकल्प यज्ञ तू परम निर्गुणा वंदितो. जरी विचल या मनी चरण ते तुझे लाभले. तयास खुळे का शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवितत्व सुमने तुझे वरद शंकरा वाहिली. विशाल गिरी काजळा सकल ओतले सागरी. करी सुरतरू बघा सकळ लेखणी साजिरी. जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना. अहर्निशी लिही परी शिवगुणास तो पार ना. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते. करी सगुण निर्गुणा धावल चंद्रिका शोभते. शिव समस्त अर्पिता मधुर अमृताचे परी. महिमान रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मळ महिमान ते पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित विश्वास शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थान ते. जगात धन कीर्ती ती विमल संतती लाभते. महेश तुझिया परी नच बरी दुजी देवता. गिरीश महिमा परी नच बरा तुझा तारता. सदाशिव गुरुपरी अमरतत्व ना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहु पुण्य बा पठन या महिमास ते. करील सगळ्या क्रिया मिळतील एक सोळाशे ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले जरी. मिळेल शिवभक्ती का जगती पुण्य पुष्पदंता प्रती. महान नृप शोभतो सकल यश तो मानती. शिवा शरण येत तो शिव तयावरी कोपता. महिमान तव दिव्य ते रचित लोपटे भ्रष्टता. महिमान विनये खरे पठन रोज केले कृती. शिवसमर्पित पोचवी घडवी स्वर्ग मोक्षा प्रती. महिमान वरदा ते ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र हे नच कर कधी व्यर्थ ते. सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता. सदाशिवाची पावतो शिव महेश माझा पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला न कळे. परी नमन त्या शिवा मज स्वरूप ते का कळे. जरी पठन एकदा द्विज की तीनदा जो करे. हरी सकल पाप तो शिव जगतात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंता कृती. हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती. करीती नित्यपाठ जो घडित चित्त एकाग्रता. तयास शिव पावतो सकल दृष्टीसी देवता. शिवस्तवन पूर्ण बा जनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यदा अनुपमेय हे सत्याची. सदाशिवसुत गमे अमर दिव्य वाणी खरी. शिव अर्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित शिवमहिमा स्तोत्र संपूर्णम्.